नमस्कार Shetkari बांधवासाठी महत्त्वाचे असे अपडेट मित्रांनो, खताचे नवीन दर हे जाहीर झालेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये 10 26 26, 12 32 16, 20 20 00 13, DAP 1846 00 ही जे खत आहेत मित्रांनो, यामध्ये छापील किमतीपेक्षा कमी दरामध्ये या ठिकाणी आपण खत या खरेदी करू शकता. याविषयीचं पत्रक या ठिकाणी प्रसिद्ध पत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये NPK, NPS, DAP या खताच्या अंतिम किमती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर छापील किमतीपेक्षा आपल्याला कसं हे खरेदी करता येणार आहे याविषयीचं प्रसिद्ध पत्रक काय आहे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि सोबतचं बेल आयकॉन आहे ते देखील ऑन करा. तर सुरू करूया मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता Indian farmer fertilizer cooperative limited यांच्याकडून जाहीर सूचना करण्यात येत आहेत की या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, इंडियन फार्मर्स फर्टिलायझर कॉपरेटिव्ह लिमिटेडद्वारा दिनांक 20/5/2021 पासून इफको DAP, NPK, NPS खताच्या MRP खाली दिलेल्याप्रमाणे लागू करण्यात येत आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहू शकता जी नवीन MRP आहे 20/5/2021 पासून ही 50 किलोच्या GSTसह या ठिकाणी प्राईस आपल्याला किंमत देण्यात आलेली आहे. तर NPK 10 26 26साठी 1175 रुपये GSTसह 50 किलो बॅगेची किंमत आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, NPK 12 32 16साठी 50 किलो बॅगेसाठी GSTसह या ठिकाणी आपल्याला 1185 रुपये आहे. तरी त्याचबरोबर NPS 20 20 0 13 जी आहे ही 975 रुपये 50 किलो बॅग GSTसह आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो, DAP महत्त्वाचं म्हणजे इफको DAP जे आहेत याचं 50 किलो बॅग GSTसह 1200 रुपये याची किंमत या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहेत. या जाहीर सूचनाच्या माध्यमातून आपल्याला ही प्रसिद्ध पत्रकाच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती या ठिकाणी अपडेट होत आहेत. तर यामध्ये मित्रांनो, ज्या मार्केटमध्ये काही या ठिकाणी छापील किमतीत वाढ करण्यात आलेली होती, आपण मागे या ठिकाणी पाहिलं होतं जसं केंद्र सरकारने या ठिकाणी 140% सबसिडी वाढवून जे आहे त्या खता दराची जी किमती आहेत या ठिकाणी कमी करण्यात आल्या होत्या. तर यामध्ये मित्रांनो, आता जर आपण छापील किमती जर वाढीव दराने असतील या ठिकाणी जर 1200 DAP असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी 2300-2400 रुपये जर DAP असेल तर याच खताप्रमाणे या ठिकाणी जर त्या नवीन ज्या छापील किमतीपेक्षा या ठिकाणी आता हे जे दर या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहे इफकोच्या खताचे, तर या ठिकाणी आपल्याला 2400 रुपयाऐवजी DAPची जी गुणी आहे ही 50 किलोची 1200 रुपयापर्यंतच या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्या या ठिकाणी जर अतिरिक्त आपल्याला दर द्यावा लागत असेल, भाव द्यावा लागत असेल, अतिरिक्त पैसे द्यावे लागत असेल तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला आपले जे कृषी अधिकारी आहे त्यांच्याशी आपल्याला संपर्क साधायचा आहे, त्यांना आपली ही तक्रार जी आहे ही त्यांना द्यायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण खत खरेदी केलेलं आहे त्याची ओरिजिनल पावती घ्यायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्यावरती आपल्याला अतिरिक्त जर आपल्याकडून दर घेतला असेल तर त्यांच्यावर कारवाई देखील होऊ शकते मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाचं असं अपडेट आलेलं होतं आपल्यासाठी. कसं वाटलं मित्रांनो नक्की कमेंटमध्ये लिहा. आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.